येथे उपस्थित मंचावर सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व योगप्रेमी, सर्व शाळांचे विद्यार्थी, मीडिया पर्सन्स, सर्व संस्थांचे प्रतिनिधी, खेळाडू, इतर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहीत आहेत की शारीरिक आणि मानसिक विकासासाठी योग आणि योगाशी निगडीत जेवढे आसन आहेत त्याचं किती महत्त्व आहे. इन जनरल क्रीडाचा फार महत्त्व आहे जीवनामध्ये, कारण आपण कॉन्सन्ट्रेशन, फोकस, टीमवर्क, आपला मनावर आणि शरीरावर संतुलन ठेवणे या सगळी गोष्टी आपण शिकत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून योग प्रॅक्टिस एक जगात आता ठरलेली प्रॅक्टिस आहे, ज्याच्यातून आपल्याला शारीरिक आणि मानसिक संतुलन ठेवण्यामध्ये सहकार्य होतात. जीवनामध्ये दररोजचे कामानिमित्त आपण खूप काही स्ट्रेसही घेतो, खूप काही अडीअडचणीचे सामोरे जातो. त्याला मात देण्यासाठी शारीरिक व्यायाम आणि योग हे महत्त्वाचं ठरते. आता हळूहळू योगानिमित्त लोकांमध्येही जनजागृती वाढलेली आहे. आपल्या धुळे जिल्ह्यातही भरपूर संस्था आहेत, क्रीडा भारती आहेत, त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, इतर संस्थांमध्येही हे चालते. काही ज्येष्ठ नागरिकांची मंडळी आहे जे दररोज योगा करत असते. शाळांमध्ये, इतर ठिकाणी योगाचा प्रचार प्रसार होत असते. योग करताना मला असं वाटतं की हे गरज नाही की आपण सार्वजनिक ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊनच करायचे, ऐसा कुठेही योगाचं काही बंधन नाही. आपण सर्वजण घरामध्ये राहूनही यूट्यूबवर व्हिडिओज, काही लेक्चर्स हे पाहूनही आपण जे बेसिक आसन आहे ते तरी करू शकतो. आणि ते जरी केलं तर मला वाटतं आपल्याला जीवनामध्ये एक आनंदाची गोष्ट राहणार आहे. म्हणून आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मी सर्व धुळेकरांना आवाहन करणार की आजपासून आपण एक संकल्प करूया की दररोज आपण काहीतरी शारीरिक व्यायाम करूया. सकाळी उठून योग आसन, काही मेडिटेशन, काही ब्रीदिंग एक्सरसाइजेस जर आपण केली तर नक्कीच आपल्या शरीराला आणि मनाला फायदा होणार आहे.
अ, त्याचबरोबर अ, आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त हेल्थ अँड वेलनेस ॲक्टिव्हिटीजचा फार मोठा एक अ, एक संकल्प आयुष्मान भारतमध्ये आहे. आपण आता आरोग्य क्षेत्रामध्ये आपण अगोदर फक्त याच्यावर फोकस करत होतो की जे माणूस बीमार आहेत, ज्याला औषधची गरज आहे, फक्त त्याच्यावरच फोकस करत होतो की त्यांनी हॉस्पिटलला यायचे, औषध घ्यायचे, सर्जरी करून घ्यायचे आणि त्याला आपण दुरुस्त करत होतो. पण आता प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनवर जास्त फोकस आहे, म्हणजे मनुष्याला आजारच होणार नाही याच्यावर आपल्याला फोकस करायचे. आणि मनुष्याला आजार जर होणार नाही तर त्याचा एकमेव उपाय शारीरिक व्यायाम, योगा, क्रीडा हे एकमेक एकमेकांशी निगडीत आहेत आणि एकमेव ते पर्याय आहे.
दोनला डाव्या बाजूला वळायचं आहे. दोन. मागची बाजू बघण्याचा प्रयत्न. सावकाशपणे सरळ व्हा. एक.
मुद्रा आपले माता, पिता, गुरु, ईश्वर, कल्याणकारी शक्ती. त्यांना कमरेतून हळूहळू सरळ होणार. हात वरती घ्या, बाजूने हात खाली घ्यायचे आहे. नियमित योगा करत राहू, शरीर आणि मनाचं स्वास्थ्य प्राप्त करू. धन्यवाद. श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था आणि मज्जा संस्था ह्या चारही संस्था या प्रक्रियेने सक्रिय होतात. बाजूला बसलेल्या शिक्षकांनाही विनंती आहे की त्यांनी ही क्रिया करायची आहे. आणखी तीस सेकंद फक्त आपल्याला करायची आहे क्रिया. मान पाठ सरळ आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे डोळे उघडे आहेत, डोळे बंद करा. स्वतः.
सुरू करू.
ओके.
आज जागतिक योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन धुळे, क्रीडा भारती धुळे जिल्हा, त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यातल्या विविध योग प्रेमी संघटना यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातील सगळ्या डिपार्टमेंटच्या सहकार्याने आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व योग कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी झालेल्या शाळांच्या जवळजवळ पंधराशे विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी अतिशय सुंदर योगाचं प्रात्यक्षिक केलं आणि हे योग प्रात्यक्षिक करून घेण्यासाठी क्रीडा भारतीच्या वतीने जे काही अमूल्य असं सहकार्य जिल्हा प्रशासनाला मिळालं, त्याच्यामुळेच हा योग दिन आज अतिशय चांगल्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलेला आहे. मी त्याबद्दल आज या सर्व सहयोगी संघटनांना, सगळ्या योग कार्यकर्त्यांना आणि या योग शिबिरामध्ये योग कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळा, सर्व प्रशासकीय अधिकारी, नागरिक आणि योगप्रेमींना या ठिकाणी मी योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा योग दिन साजरा करण्यासाठी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.